हाय फ्रेंड्स, रेसिपी तुमच्यासाठीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. अशा प्रकारे भांडे घासण्यासाठीचे सिंक जवळपास सर्वांकडेच असते आणि काही कारणास्तव तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता या सिंकवर अशा प्रकारे काळे डाग पडले जातात, परंतु नंतर हे डाग घासूनसुद्धा निघत नाही. आज आपण हेच डाग अगदी सोप्या पद्धतीने आणि फक्त घरातील दोनच वस्तू, सर्वांकडे उपलब्ध असणाऱ्या दोन वस्तू वापरून काढणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला सर्वात आधी घ्यायचे आहे आपल्या घरातील रेग्युलर वापरातील गव्हाचे पीठ आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आपल्याला हे गव्हाचे पीठ ह्या काळ्या पडलेल्या भागावर अशा प्रकारे टाकून घ्यायचे आहे आणि यामुळे आपल्याला एवढा छान रिझल्ट याचा मिळतो की ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळणारच आहे. त्यानंतर येथे दुसरी वस्तू म्हणजे मी आपले तांब्याचे भांडे स्वच्छ करण्यासाठी आपण जी पावडर वापरतो ती पावडर आपल्याला एक चमचा घ्यायची आहे. मी येथे भैया पावडर वापरलेली आहे. तुम्ही तांब्याचे भांडे घासण्यासाठी जी पावडर वापरत असाल ती पावडर एक चमचा आपल्याला घ्यायची आहे आणि ही पावडरसुद्धा आपल्याला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे काळ्या पडलेल्या ह्या सिंकच्या भागावर अशा प्रकारे टाकून घ्यायची आहे. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे घासणीच्या मदतीने पाण्याचा थोडा हात घेऊन, खूप जास्त पाणी घेऊ नका कारण जास्त पाणी जर घेतलं तर ही पावडर आणि गव्हाचे पीठ निघून जाईल. आपल्याला अगदी थोडे पाण्याचा हात घेऊन ही पावडर आणि हे गव्हाचे पीठ ह्या काळ्या पडलेल्या भागावर घासणीच्या साहाय्याने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे लावून घ्यायचे आहे. त्यानंतर न घासता हे सिंक आपल्याला पाच मिनिटांसाठी असेच सोडून द्यायचे आहे. यानंतर याचा रिझल्ट तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहायलाच मिळणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे ही, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपल्याला एक ताराची घासणी घ्यायची आहे आणि हे काळे पडलेले डाग अशा प्रकारे घासून घ्यायचे आहेत, कारण की हे डाग एकदम सहज निघत नाहीत, कारण हे खूप पक्के डाग असतात आणि आपण ताराच्या घासणीने घासून घेतले की ते सहज निघून जातात. ते तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये पाहायलाच मिळणार आहे. त्याचप्रमाणे मी अशाच प्रकारे काही वि रेसिपीचे व्हिडिओ आणि काही क्लिनिंगचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर हे व्हिडिओ नक्की आवडत असतील तर कमेंट्समध्ये लाईकचा थंब नक्की करा. तुम्ही बघू शकता यानंतर आपल्याला हे सिंक पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि धुवून घेतल्यानंतर तुम्हाला इथे दिसतच आहे की आपल्या सिंकला किती काळे डाग पडलेले होते आणि हे डाग सहज निघून गेलेले आहेत. अगदी कमी मेहनतीमध्ये खूप सोपी पद्धत आहे ही, तुम्ही पण नक्की ट्राय करा. तसेच व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तसेच चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण अशाच प्रकारचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.